त्यांची इच्छा आहे की स्वबळावर निवडणूक लढवावी.
नाही, अशी कार्यकर्त्यांची इच्छा नेहमीच असते, परंतु त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय करायचा असतो. केवळ सगळ्यांना निवडणूक लढता यावी एवढ्यापुरतं आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे, जिथे नाही आहे तिथे समोरासमोर लढू. श्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागशः दौरे लावलेले आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा घेण्याकरता या बैठका लावण्यात आलेल्या आहेत. आमचे यापूर्वी मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असे सगळे विभाग आम्ही पूर्ण आणि पश्चिम महाराष्ट्र असे 4 विभाग पूर्ण केले आहेत. आता अमरावती विभागाचा आमचा आढावा संपतो आहे आणि संध्याकाळी नागपूर विभाग करून मग केवळ मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील, जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत.